उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
निश्चितच आज भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्-, सर्वात एक नंबरचं ऑफिस अ, तयार होत आहे आणि त्या ऑफिसमध्ये Dhule शहरातील भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्वात उत्कृष्ट असं हायटेक ऑफिस होत आहे आणि लवकरच येथे एक एक महिन्याच्या आत या ऑफिसचं उद्घाटन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. पण त्याच्या अगोदर परमेश्वराची अशी कृपा आहे की त्याच ऑफिसमध्ये गणरायाची सुरुवात सुरुवातीचं हे प्रथमच वर्ष आहे आणि ऑफिसचं उद्घाटन होण्याच्या अगोदर गणराया त्या ठिकाणी आग गणरायांचं आगमन होत आहे. मला निश्चित खात्री आहे की गणरायाचं आगमन ही आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय शुभ घटना आहे आणि भारतीय जनता पार्टीचे हिंदू बहुल भागात शंभर टक्के निश्चित सर्व सीट निवडून कसे येतील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चितच पन्नास प्लस सीट निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.